नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. मंत्री संजय शिरसाट यांनी माध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांना विविध विषयांवर प्रश्न विचारण्यात आले. त्यात त्यांना राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या यु युतीच्या चर्चेदरम्यान फडणवीसांना भेटलेल्या राज ठाकरेंबाबत प्रश्न प्रश्न विचारला असता संजय शिरसाट त्यांनी आपणही उद्धव ठाकरेंना भेटू शकतो असं म्हणत आदित्य ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देखील दिल्या. ठाकरे कुटुंब एकत्र यावं यावर आमच्या शुभेच्छा आहेत. तसेच फडणवीस आणि राज ठाकरे यांची भेट झाली, यात काही राजकीय चर्चा झाल्या आहेत. त्या दोघांनी सांगणं योग्य आहे, कारण शरद पवार, अजित पवार यांच्याही भेटी होत आहे. तसेच मी उद्धव ठाकरे त्यांनी बोलावले तर भेटायला जाईल, यात परत राजकीय चर्चा करू नका. तसेच आदित्य ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. पोरानं चांगले राहावं, चांगलं वागावं, लवकर लग्न करावं, वडिलांना सुद्धा त्रास होता कामा नये याची काळजी घ्यावी, भविष्यात चांगला मोठा नेता व्हावा या मनापासून शुभेच्छा. संजय शिरसाट यांनी आपणही उद्धव ठाकरेंना भेटू शकतो असं म्हणत आदित्य ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देखील दिल्या. त्याचबरोबर यावेळी त्यांनी निधीच्या मुद्द्यावरून अजित पवारांवर टीका करण्यात येत होती, यावर देखील त्यांनी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की अगोदर मी अजित पवारांवर निधीवरून टीका केली होती, मात्र आता मला पण निधी दिला जात आहे, त्यामुळे माझी नाराजी नाही. त्यानंतर माझी आणि दादाची भेट झाली असं म्हणत त्यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. तर उठावानंतर मी महाविकास आघाडीच्या नेत्यांना अंगावर घेण्याचं काम केलं होतं.